तुमची शेतजमीन मोजा फक्त एका मिनिटात. होय शेतकरी मित्र हो, तुम्ही बरोबर ऐकताय. मोबाईलचा वापर करून तुम्ही तुमची शेतजमीन अवघ्या काही मिनिटामध्ये अगदी तंतोतंत त्या पद्धतीने मोजू शकता. याचबरोबर तुमचा एखादा प्लॉट असेल, तुमचं घर असेल, रस्त्याची लांबी असेल किंवा तुमच्या विहिरीवरून किंवा तुमच्या बोरवरून किंवा नदीवरून पाईपलाईनचं अंतर जर तुम्हाला मोजायचं असेल तरीही तुम्ही त्या ठिकाणी मोजू शकता. यासाठी तुमच्याकडे पाहिजे फक्त मोबाईल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मोबाईलवरून शेतजमिनीची मोजणी कशी करतात, याचबरोबर अंतर कसं काढतात याची सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता मोबाईलच्या साहाय्याने तुम्हाला जर शेतजमीन जर मोजायची असेल किंवा अंतर जर काढायचं जर असेल तर यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम त्या ठिकाणी करायचं आहे आणि हे काम करण्यासाठी तुम्हाला जायचे प्ले स्टोअरमध्ये आणि प्ले स्टोअरवरून GPS area calculator नावाचं ॲप हे त्या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. आता ह्या ॲपमध्ये आपण आपल्या शेतजमिनीची मोजणी कशी करणार आहोत ते आपण सविस्तर स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग हा व्हिडिओ त्या ठिकाणी सुरू करूया. GPS area measurement या जो काही ॲप आहे त्याचा इंटरफेस साधारणतः हा असा दिसतो आणि याच्यावरती कंपास आहे, स्पीडोमीटर आहे किंवा लोकेशन आहे हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहता येतं. आता याच्यावरती तुम्हाला जर दिसत असेल तर चला सुरुवात करू या ऑप्शनवरती त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि ह्या ऑप्शनवरती ज्यावेळेस तुम्ही क्लिक करताल त्यावेळेस हा असा इंटरफेस त्या ठिकाणी दिसतो. हा असा इंटरफेस कधी दिसतो की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या गावाचं नाव त्या ठिकाणी सर्च बारमध्ये त्या ठिकाणी टाकता. तुमचं जे काय गाव असेल त्या गावाचं नाव सर्च बारमध्ये टाकायचं आहे आणि तुमची जी काय जमीन आहे तर त्या जमिनीकडं त्या ठिकाणी या मॅपला घेऊन जायचं आहे. बरोबर. आता याच्यामध्ये जर काय जी काही मोजणी आहे किंवा जो काही एरिया आहे तो एकतर तुम्ही चालून पण त्या ठिकाणी मोजू शकता आणि मॅन्युअल पण तुम्ही त्या ठिकाणी मोजू शकता. आता आपण याच्यामध्ये मॅन्युअल जो काही एरिया आहे तो त्या ठिकाणी मोजणार आहोत. आता याच्यामध्ये सुरुवातीला आपण हे पाहणार आहोत की याच्यामध्ये कुठली कुठली त्या ठिकाणी जे काही पद्धती आहे त्या मेजरमेंटसाठी वापरल्या गेल्या. आता हे आपण मीटरमध्ये मोजू शकतो, फुटामध्ये मोजू शकतो, यार्डमध्ये मोजू शकतो, इंचामध्ये मोजू शकतो किंवा किलोमीटरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मोजू शकतो. हे तुम्ही स्क्रीनवरती त्या ठिकाणी पाहत आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे जे काही क्षेत्र असणार आहे ते तुम्ही कशामध्ये मोजणार आहे, म्हणजे जनरली आपण जे काही क्षेत्र आहे ते एकरमध्ये मोजतो किंवा गुंठ्यामध्ये मोजतो, तरी हे साधारणतः हे असं मोजलं जातं. त्यानंतर हेक्टरमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी हा जो काही एरिया आहे हा आपण त्या ठिकाणी मोजू शकतो. आता आपण ॲक्च्युली मोजायला सुरुवात करतोय, त्यानुसार तुम्ही हा जर डॉट पाहिला तर इथून आपण साधारणतः मोजायला सुरुवात केलेली आहे. बरोबर. फक्त लाईनला लाईन त्या ठिकाणी कनेक्ट करत जायची आहे.
जसा तुमचं वावर ज्या ठिकाणी बाउंड्री जशी वावराची गेलेली आहे त्या ठिकाणी फक्त तुम्ही एक एक डॉट त्या ठिकाणी टेकवत जायचं आहे. जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये जसं पाहत आहे, फक्त जी काय बाउंड्री आहे त्या बाउंड्रीच्या कडेने तुम्हाला जे काय मेजरमेंट आहे ते मेजरमेंट त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. आणि हे घेतल्याच्या नंतर तुम्हाला जे काय डिस्टन्स आहे ते डिस्टन्ससुद्धा दिसेल. आणि इथं जर काय तुम्ही क्षेत्र जर पाहिलं तर क्षेत्रसुद्धा आपलं त्या ठिकाणी मोजून झालेलं आहे आणि तेही एका मिनिटाच्या आत. हे क्षेत्र दाखवत आहे आता 8.11 एकर एवढं क्षेत्र त्या ठिकाणी आपण मोजलेलं आहे. आणि जे काय अंतराचं एकक आहे ते आहे आपलं मीटर एवढं एकक त्या ठिकाणी आहे. आता हे क्षेत्र जर आपल्याला गुंठ्यामध्ये जर पाहायचं जर असेल तर ते गुंठ्यामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. इथं गुंठा सिलेक्ट करायचं म्हणजे 324.34 गुंठे एवढं क्षेत्र हे या ठिकाणी आपण मोबाईलच्याद्वारे त्या ठिकाणी मोजलेलं आहे. आता ही जी काही इमेज आहे किंवा हे जे काही आपण सगळं मोजलेलं आहे ते आपण सेव्हसुद्धा करू शकतो आणि त्या ठिकाणी आपण त्याची PDF सुद्धा त्या ठिकाणी एक्सपोर्ट करू शकतो जर आपल्याला जर पाहिजे जर असेल तर. तर अशा पद्धतीने आपण ही जी काही जमीन आहे ही किंवा अशी कुठलीही जमीन त्या ठिकाणी एका मिनिटाच्या आतमध्ये त्या ठिकाणी मोबाईलद्वारे किंवा मोबाईलच्या साहाय्याने त्या ठिकाणी आपण मोजू शकतो. तर शेतकरी मित्र हो, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून तुम्ही अवघ्या काही मिनिटांमध्ये शेतजमीन त्या ठिकाणी मोजू शकता. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत ही माहिती जरूर शेअर करा. तुम्ही अजून कोणत्या पद्धतीने जमीन मोजू शकता कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका माहितीपर व्हिडिओसह, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.